राम राम मंडळी, कस काय गावाकडचं वातावरण? हा पहा बरं, हा ती टिटी काय ओरडती तेवढं पहा. हा त्या बा त्या बा काय ओरडती आणि काय म्हणती तेवढं सांगा तरी एकदा. आणि कमून आरडती म्हणा बाया. हा त्या बा तिकडं आरडायचं काम काय बंदच नाही. आणि इकडं नानीचं काय चालू आहे? अहो नानी मॅडम, अहो काय चालू आहे? हा
अहो मॅडम नाही मी, शेतकऱ्याची पाटली नाही पाटलीन.
मग असं आहे का?
हा मग
असं होय. अहो आमासनी वाटलं तुम्ही मॅडम हायसा.
आपण मॅडम बिडम नाही, शेतकऱ्याची बायको मस्त शेतकरी नाही शेतकरी.
हा का?
हा
आता आमासनी वाटलं बा.
हा का
हा हा
गवत कापीते काय आहे भावा बहिणींना माझ्याकडं. हा बाय,
तुमच्याकडं काय आहे ती ना आमच्याकडं काय डुकरं आहे ती का मग? हा
तुमच्याकडं मला काय माहिती तुमच्याकडं काय आहे म्हणून. आमच्याकडं गाय आहे, लक्ष्मी आहे.
होय काय?
हम्म त्यांना खायला लागत.
हा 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 खायला तर प्रत्येकाला लागतं हो.
मग
तुम्ही काय उपाशी काम करता होय?
हा नाही ना.
तुम्ही उपाशी काम करता का? मग सात आठ दहा भाकरीचा मुर्दा फाडून आले असते आणि तुम्ही, होय का नाही?
हा वय वय.
हा हम्म
<laughs> आज शनिवार आहे, मला उपवास आहे.
आज कसला उपवास म्हणायचा?
श्रावणी शनिवार आहे दुसरा.
असं होय.
हम्म
आणि कशा करता धरीसा तुम्ही उपवास? हा
आता कशा करता म्हणजे?
कशा करता धरलाय?
अहो श्रावण शनिवार सोमवार धरीत असत्या.
कशा करता तेच विचारतोय की आम्ही.
शनिवार आहे का भावांसाठी राहतो,
असं होय. आणि सोमवार?
सोमवार नवऱ्यासाठी राहतो.
असं होय.
हा म्हणजे असं आहे ते, कोणालाच राग नको.
हा आता भावासाठी धरलासा उपवास, आणि मेवणीसाठी कोणता उपवास आहे आम्हासनी तरी सांगा, आम्ही धरतो ना मग.
<laughs> हम्म मेवणीसाठी मेवणीसाठी होता ना उपवास गटर आमुषा.
कोणता? असं होय.
<laughs>
<laughs> आज तुम्ही लय ही नदी आहे गाड्या.
मेवणीसाठी गटर आमुषा, <laughs> मेवणीसाठी होता ना मग उपवास, तुम्ही धरला का?
हा आता मेवणीनं बोलिवलंच नाही तर कसा उपवास धरायचा हो? हम्म
मग पहा आता तुम्हीच.
हाय का नाही?
हम्म तुम्हीच पहा आता काय करायचं ते.
अहो मला धरायचा होता उपवास मेवणीसाठी.
तुम्हाला मग तुम्हाला का मग तुम्ही मला विचारायचं ना तेव्हा का बा भावासाठी राहतो, नवऱ्यासाठी राहतो उपवास, मग मेवणीसाठी राह,
काय? हम्म आणि बायकोसाठी कोणता उपवास असतो याव?
बायकोसाठी का?
हा
वट पौर्णिमेच्या दिवशी येड्या बाबळीला गरकी घालायची.
असं होय, बायकोसाठी.
हा ते उपवास राहतो नवऱ्या. हा
अरे नाही बाबा, असं हे नवऱ्याचा उप नवऱ्याचा दिवस असतो बैल पोळ्याचा, त्या दिवशी नवऱ्याचा दिवस असतोय.
मग हा. हम्म.
एक मे म्हणजे महाराष्ट्र कामगार दिन, त्यो बी नवऱ्याचा दिवस असतो या.
हा. हा.
आणि बायकोचा दिवस कधी असतो माहिती आहे का?
कधी?
नागपंचमीला.
<laughs>
आहाहाहा, काय हा नागपंचमीला दिवस असतो या बायकोचा.
बायकोचा दिवस आहे ना.
हा बायकोच्या जिबीला मस्त पैकी. आणि दुसरा दिवस असतो या याचा आपला दसऱ्याला. दसऱ्याला आपण कसं सगळ्या आपल्या जे रोजच्या वापरातलं हत्यारं बित्यारं येत, सनगर राहते आपले.
हा. हा.
हा समजा उदाहरणार्थ येळा घ्या, कोयतं घ्या, कुऱ्हाडी घ्या, याची पूजा करतो का नाही?
हा. करतो ना.
मग तसं दसऱ्याच्या टायमाला बायकोच्या जिभेची पूजा करायची असती या.
असं का?
हा ते सगळ्यात मोठं हत्यार आहे ना.
मग तुम्ही करते का?
आता कधी करायचे बायकोनं तिच्या हातानं करून घ्यायला लागन.
त्याचा काय उपयोग व्हायचा आहे मग?
असं थोडी असतं या ओ. हा
नवऱ्यानं करायची असती ना बायकोच्या जिभेची पूजा.
नाही ना, नवऱ्याचा काय संबंध नाही.
मग नाही का?
हा बैल पोळ्याला काय बायको झुल टाकी वय नवऱ्याच्या वांगावर, हा हिंगुळ लावती वय त्याला, बेगड म्हणते त्याला काही ठिकाणी बेगड.
<laughs> हा का?
हा असं असतंय वय.
एवढं नाही आपल्याला माहिती, पण आता चाललंय म्हणून चाललंय.
चला चला चालू द्या.
हा.
शेतकरी म्हणलं का मग अशी कामं असते ती.
काम करावंच लागत आहे. काय करता मग? काम नाही केलं तर खायला कोण देईन आप?
कोण देईन खायला? आपला कृषी मंत्री आओ नानीबाई, आपल्या त्या राज्याचा कृषी मंत्री त्या विधान भवनामध्ये जुगार खेळत होता.
हा. हा.
जुगार पत्ते खेळताना पकडाय पत्ते.
हा का? अयो.
अहो असे कृषी मंत्री असल्यावर आपलं कसं कल्याण व्हायचंय, हाय का नाही?
हा. अवघड आहे मग आपलं तर. अवघड आहे परिस्थिती.
मग आणि आपण त्यांच्यापेक्षा अवघड आपलं आहे, कारण आपण अशा घाणींना मतदान करतो आणि त्या खुर्चीवर बसवतो आणि ते काय करते ती तर पत्ते खेळतंय, कोण गाण गाण पिक्चर पाहतंय त्या विधानसभेत संसदेत.
काय करता? हम्म. अहो आपल्याला,
मग यांना निवडून तरी कशाला द्यायचं? हा
हो पण आपल्याला पण तिने लालीच दाखवलं होतं ना. आम्ही असतो.
आ तुम्ही मतदान केलं ना त्यासनी लाडक्या बहिणीच्या नावावर.
अहो अहो का पण.
हा अहो तुमची सात हजाराची सोयाबीन त्यांनी चार हजाराने घेतली, म्हणजे तुमचे एका क्विंटल मागचेच तीन हजार रुपये काढले आणि तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये देऊन पानं तुमच्या तोंडाला पुसल्या ती, आणि तुम्ही खुशाल त्यासनी मतदान केलं.
हं. हं. मग आता काय करता?
हा
काय काय करता
दगडापेक्षा इट मऊन, इटापेक्षा दगड मऊ अशी परिस्थिती झाली आहे हो.
काय करता मग आता कळलं नाही ना.
हा कळलं नाही पण मग चांगलं तोंड पोळलं ना तुमचं आता. हा
मग आता आहे का माणूस काय म्हणतो ना.
आता ते काय म्हणले होते का बुवा आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ, ते दुसऱ्या पार्टीवाले म्हणले आम्ही तीन हजार देऊ.
हं. हा म्हणले होते ना. हं.
हा आणि मग हे एकवीसशे तर नाहीच भेटले म्हणा, दीड हजार रुपये दिले त्यांनी तुम्हाला.
हं. हा. हा ना.
दीड हजार रुपये घेऊन तुमचं भागत का हो?
नाही ना, नाही भागत, काहीच येत नाही.
हा नाही भागत. मग तुम्ही दीड हजार रुपयाला इकले गेले हो. अहो बाजारात जर गेलं ना तुम्ही, बाजारात शेळ्याच्या जनावराच्या बाजारात जर गेलं ना तर बोकड्या घ्यायला दहा हजार रुपये लागत आहेत.
हा. हा. हा.
आणि बैल बैल जो लय काम करतो ना त्या बैलाची किंमत आहे पन्नास हजार रुपये. आणि तुम्हाला एवढं मोठं माणूस, एवढी मोठी बाया, आख घर चाली ती, हा ती दीड हजार रुपयात विकत घेतली त्यांनी.
मग आता काय करता, आम्हाला बहिणीला कळलं नाही ना.
काय करता काय करता नानी?
बहिणी असं हे राहतं, बहिणीला भावाची लय किव येत असते.
आहो किव काय घेऊन बसले ती तुम्ही?
मग
दीड हजार रुपयात तुम्हाला विकत घेतलं त्या भावाना.
हम्म.
हा
मग आता काय करता सांगा बरं.
काय करता काय, डोकं फोडून घ्यायची येळ आली न काय झालंय?
अहो भावाला नाही बहिणीची किव येत, पण आहे का भाऊ जर बहिणीसाठी बहिणी संग असं उलशिक जरी काही विषयावर गोड गोड जर बोलला ना तर बहीण लगेच पगळती होतो पवन, लगेच पगळती तसं.
हं हम्म हा असं वय. अहो त्यो मुख्यमंत्री तुमचा, त्यो मुख्यमंत्री तुमचा भाऊ झाला, पण आमच्यासारख्या एवढ्या लोकांचा मेवना झाला ना, मग त्यांना लाडका मेवना एखादी स्कीम काढाय पाहिजे होती लका.
पण मग भावाच्या मनात मग काय नको ते लाडका बहिणी बै मेवना नको न काहीच नको असं झालंय आता.
हाय का नाही? हा का बघवत मग काय करता आता?
काय मग आता
हा मोकार ऊन पडलंय, पावसाना बी ताणिवलंय, पाऊस नाही पाणी नाही.
कापी तो गवत. हम्म.
हा हे लक्ष्मीच्या बागी तरी थोडाफार पाऊस पडलाय, तेवढं लक्ष्मीसाठी तरी गावात येतंय.
मग काय,
हा हाय का नाही?
मग हे पिकं जर सगळे झाले, पाऊस पाहिजे होता.
हा आता आलंय की रक्षाबंधन.
आलं ना.
हा तुम्ही हा बहिणी मुख्यमंत्र्याच्या झाल्या त्या. हम्म अहो तुम्ही झाल्या मुख्यमंत्र्याच्या बहिणी, पण मग गंमत अशी झाली का तुमच्यामुळं आमच्या बहिणी आम्हाला ओवाळायला येईना ना.
हा ना, आहे ना. हां. नाही का
अजिबात नाही तर कस काय या आणि तुमचे तोंडच तसे घाण आहेत.
येतील ना मग तुम्ही गोड बोल. आमच्या तोंडांनी काय केलं आता?
तुमच्यामुळं आमच्या बहिणी सुद्धा आमच्या दारात येईना ती.
हा का?
आणि मग काय आयो नाही ना बाबो नाही ना काहीच नाही.
अयो मग काय आम्ही किती चांगलं राहिलो तरी तुम्हीच तुमच्या बहिणी संग तुमचं तुम
अहो तुम्ही बी कोणाच्या तरी बहिणी हाय ती की मग
आहे ना. पण आहे का, आम्ही आमच्या भावांसाठी गोड गोड बोलत, तुमच्या बहिणी अशा तुमच्या संग गोड गोड बोलतीच नाही.
कस काय गोड गोड बोलन ते बहिणीन काय नाही हो नानी, काय नसतंय तसं,
हा, आम्ही आमच्या भावासंग कितकं गोड गोड बोलतो, पण तुम्ही तुमच्या बहिणी तुमच्या बहिणी तुमच्या संग गोड गोडच बोलत नाही, नुसते भांडत राहते, असं झालं तसं झालं, नुसतं हे दे भाऊ ते दे भाऊ.
काय नसतं काय नसतं हो, तसं नसतं काय नसतं. हा भांडत राहत्या
हा
असं असं आहे का होय?
मग हम्म.
हा घ्या आवरून. हा तुम्ही लय पुढच्याच गोष्टी बोलता भो.
हा आवरतो ना. नाही, मी करते आता बहिणीला फोन तुमच्या, या म्हणून झालं गेलं सोडून द्या, या आता रक्षाबंधन.
हा का? असं काहीतरी.
हा हा
थांबा थांबा, राम राम. तर भावांनो बहिणीनो, आमचं हे वावरातला एवढ्या एवढा ब्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा बरं का.
हम्म नक्की सांगा.
हा तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.